अतुल शेठचं काम चांगलं आहे, चांगल्या प्रकारचा निधी आहे. आता आमच्या अमरापूर गावाला 33 लाख रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे.
33 लाख?
हो, 33 लाख रुपयाचा मंजूर झालेला आहे. त्याचं काम पण चालू आहे. त्याच्यामुळं कामाच्या जोरावर अतुल शेठ हे 100% विजय होणार आहे.
पण त्यांच्या विरोधात माजी आमदार शरददादा सोनवणे, कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई देवराम लांडे या 4 जणांचं आव्हान आहे. मग या आव्हानाकडे कसं पाहता?
नाही, काय नाही साहेब, कामांच्या जोरावर विकास कामे एवढी कधी झाली नव्हती. हे आता अतुल शेठ बेनके यांनी चांगल्या प्रकारे निधी चांगला मंजूर केलेला आहे आणि प्रत्येक गावांमध्ये निधी मंजूर आहे आणि काम पण चालू आहे. त्याच्या विकास कामांच्या जोरावर अतुल शेठ हे 100% विजय होणार आहे.
पण हे राष्ट्रवादीच्या फुटीमुळं राज्यात एक भावनिकतेची लाट आहे पवार साहेबांच्या बद्दल, म्हणून असं म्हटलं जातं की पवार साहेब जो उमेदवार देतील त्यांच्या मागे आम्ही, म्हणजे जसं व्यक्तीनुसार कल बदलत जातोय, तरी अमरापूर गावात काय चित्र आहे?
नाही, अमरापूर हे गाव आहे ना जवळजवळ 80-90% आहे ना हे अतुल शेठ बेनकेंना इथून मागं पण चाललेलं आणि इथून पुढं पण चालणार आहे. शेवट कसं असतं, गाव आहे, प्रत्येक गावामध्ये थोडं हे असतं, पण 90% हे अतुल शेठ बेनकेंना आमचं गाव चालतंच आहे.
बाकीचे आरोप करतायत की 5 वर्ष भेटली पण या 5 वर्षात काही करता आलं नाही, तर या
नाही, समोर आहे सगळं साहेब. आमचं ते 33 लाखाचं निधी आम्हाला मंजूर झालेलं आहे आणि आमचं काम पण चालू आहे. आम्ही जेवढी जेवढी कामं सांगितली तेवढी आमची कामं मंजूर झालेली आहेत. त्याच्यामुळं आमचं गाव हे 100%, हे 90% तर अतुल शेठ बेनके यांना आमचं गाव चालणारच आहे.
तुम्ही नोकरी करता का व्यवसाय?
साहेब, मी बाजार समिती संचालक आहे.
संचालक?
हो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीव असेल.
जाणीव आहेच ना.
तुम्ही मला बरोबर भेटलेत. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून राज्यात सरकार महाविकास आघाडीचं चांगलं का महायुतीचं चांगलं?
महायुतीचं चांगलं आहे साहेब. आता बरेचसे हे केलेले, वीज बिल माफ केलेले, शेतकऱ्यांच्या बाबतीत महायुतीचं सरकार हे योग्य आहे. आणि आता मार्केटमध्ये पण तीच चर्चा आहे. आता चांगला कांद्याला बाजारभाव पण मिळालेला आहे, सगळ्या तरकारींना बाजारभाव चांगला आहे.
किती महिन्यापासून बाजारभाव वाढलाय?
आता जवळजवळ 2-3 महिने झाले कांद्याचे बाजारभाव स्थिर आहेत. आणि आता आजचा बाजारभाव जवळजवळ मला वाटतं 650-700 रुपये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे.
जुन्नर तालुक्यातील जनता विद्यमान आमदार अतुल बेनके यांना पुन्हा संधी देतील, माजी आमदार शरददादांना देतील की नवा कोरा चेहरा असलेल्या सत्यशील दादांना विधानसभेमध्ये पाठवतील?
100% अतुल शेठ बेनके यांना जनता ही पसंत आहे आणि पसंत करणारच आहे.